चला आज बनवूयात खमंग खुसखुशीत असे खारे शंकरपाळे, जे थोडेसे आपण वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत आणि यामुळेच याचा स्वाद अगदी दुपटीने वाढतो. खात राहावं असं वाटणारे हे शंकरपाळे तुम्ही दिवाळीसाठीच नाही तर इतर वेळेस सुद्धा नक्कीच बनवू शकता. चहासोबत तुम्हाला थोडंसं काहीतरी स्नॅकला हवं असेल ना, तर मग ही recipe जरूर तुम्ही वर्षातून केव्हाही बनवू शकता. बनवायला खूपच सोपी, खायला मस्त कुरकुरीत आणि छान स्वाद असणारी ही शंकरपाळी कशी बनवायची ते पाहू. तर यासाठी सगळ्यात आधी मी घेतलेलं आहे 1 कप भरून गव्हाचं पीठ. हे चाळून घ्यायचं आहे आणि यासोबतच आणखीन 1 कप भरून मी मैदा घेतलाय. दोन्ही तुम्ही एकत्र घेऊ शकता किंवा पूर्णपणे मैदा हवा असेल मैदा घ्या किंवा पूर्णपणे तुम्हाला गव्हाचं पीठ हवं असेल तर पूर्णपणे तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा घेऊ शकता. आता इथे मी चवीपुरतीचं मीठ घातलं. अर्धा छोटा चमचा इथे मी ओवा घेतलेला आहे, हातावरती चोळून घातला. यासोबतच हवं असेल तर तुम्ही यामध्ये जिरं घाला. इथे मी जिऱ्याची पूड घातलेली आहे पाव चमचा. यासोबतच घरात जर कलोंजी असेल तर अर्धा छोटा चमचा कलोंजी घालायची आहे, नसेल तर नाही घातली तरी सुद्धा चालेल. आता यासोबतच इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे, छान गरम करून घेतली म्हणजे मग छान भुगाव सुद्धा होतो याचा. कसुरी मेथीमुळे छान टेस्ट येते. आता ही सुद्धा यावरती घालूयात, नसेल तर स्किप केली तरी सुद्धा चालेल, असेल तर आवश्यक घाला. सगळं साहित्य चांगलं एकजीव असं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तर एवढेच काय ते मसाले आपल्याला लागतात किंवा नुसतं ओवा आणि जिरं तुम्ही घातल्यात ना तरी सुद्धा स्वाद खूप छान येतो. फक्त पुढे जाऊन ना एक असा छोटासा मसाला यावरती आपल्याला घालायचा आहे की जेणेकरून खूप मस्त असा याचा फ्लेवर सुद्धा येतो. आता या पिठामधल्या ना अगदी चमचाभर किंवा 1.5 चमचा वगैरे पीठ आपल्याला साईडला काढून ठेवायचं आहे. हे मी का काढून ठेवलं हे पुढे जाऊन तुम्हाला प्रत्यक्षात दाखवणारच आहे. तोपर्यंत आपल्याला यामध्ये मोहन घालायचं आहे. तर इथे हलकासा धूर येईपर्यंत मी तेल गरम करून घेतलं. जो चमचा तुम्हाला सुरुवातीला दाखवला होता त्या चमच्याने 6 चमचे आणि टेबलस्पूनने विचाराल तर 1.5 टेबलस्पून इथे कडकडीत तेलाचं मोहन आपल्याला घालायचं आहे. मोहन सध्या गरम आहे म्हणून चमच्याने मिक्स करून घेतलं आणि यानंतर सरळ हाताने आपल्याला हे चांगलं पिठाला चोळून लावायचं आहे. तर मोहन इथे मी चांगलं पिठाला चोळून घेतलेलं आहे आणि यानंतर मूठ वळवून पाहिली ना तर असं लगेचच पीठ पडलं जात नाही, तर याच्या गुठळ्या अशा पडल्या जातात, म्हणजेच मोहन व्यवस्थित लागलाय. आता कणिक मळून घेऊयात. यासाठी त्याच कपाने मी पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल रूम टेम्परेचरचं पाणी आहे. आता यानंतर आपल्याला थोडंसं घट्ट असंच पीठ मळून घ्यायचं आहे, फार सैलसर पीठ मळायचं नाही. पीठ सैलसर झालं तर मग आपल्याला आकार सुद्धा व्यवस्थित देता येत नाही आणि जेव्हा आपण शंकरपाळ्या हाताने उचलतो त्यावेळेस त्याचा आकार सुद्धा चेंज होतो. यासोबतच या शंकरपाळ्या मऊ पडण्याची सुद्धा खूप जास्त शक्यता असते, म्हणूनच आपल्याला हे पीठ थोडंसं घट्टसरच मळून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता बऱ्यापैकी असं दाटसर, साधारण पुरीपेक्षा थोडंसं घट्टच मी हे पीठ मळून घेतलंय आणि एवढं पीठ मळण्यासाठी मला पाऊण कप भरून पाणी लागलं. साधारण फक्त 10 मिनिटांसाठीच इथे मी पीठ भिजवून घेणार आहे. आता यानंतर जे आपण पीठ साईडला ठेवलं होतं यामध्ये अर्धा चमचा तूप घातलं. हे तूप आपल्याला चांगलं या पिठामध्ये मिसळून घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला एक साधासा साठा इथे बनवून घ्यायचा आहे की ज्यामुळे खारीसारख्या छान खुसखुशीत या शंकरपाळ्या तयार होतात. तर इथे थोडंसं तूप कमी वाटतंय म्हणून आणखीन अर्धा चमचा मी तूप वाढवलं. तुपाऐवजी संपूर्णपणे जरी तुम्हाला तेल वापरायचं असेल तरीसुद्धा तेलाचे सुद्धा साठा व्यवस्थित होतो. तेलाच्या साठ्याने सुद्धा लेअर छान उमटतात. तर इथे बघा अगदी थोडासा चमचाभरच साठा तयार झालेला आहे, फार आपल्याला करायचा नाही. साठा तयार झाला हा साईडला ठेवूयात आणि यासोबतच इकडे बरोबर 10 मिनिट झालेली आहेत. फार वेळ सुद्धा हे पीठ भिजत ठेवायचं नाही, नाहीतर लगेचच ग्लुटन निर्माण होतं आणि खूप असं पातळ हे पीठ होऊ शकतं. म्हणून एक 10 ते 15 मिनिट अतिशय परफेक्ट टायमिंग आहे. आता यानंतर हे पीठ थोडंसं मी मळून घेतलं आणि यानंतर याचे उंडे बनवून घेऊयात. आत्ता मी जास्त बनवत नाही म्हणून जेवढे उंडे बनणार आहेत तेवढ्याचेच आपण इथे पोळ्या लाटून घेणार आहोत. इथे बरोबर 5 उंडे तयार झाले. समान आकाराचे तयार करून घ्यायचे किंवा हवं असेल तर तुम्ही 4-4 उंड्यांची बॅच सुद्धा तयार करून घेऊ शकता जर पिठाचं प्रमाण जास्त असेल तर. साधारण मध्यम आकाराची जी चपाती असते त्या चपातीला जेवढा आपल्याला गोळा लागणार आहे तेवढाच मी इथं घेतलेला आहे. आता हे आपल्याला लाटून घ्यायचं आहे, पण लाटून घेत असताना अतिशय पातळ लाटून घेऊ नका किंवा फार जाडसुद्धा ठेवू नका. हलकासा म्हणजे अर्धाच पोळपाट भरेल इतपतच मी हे लाटून घेतलेलं आहे. अगदीच गोल आकार आला नाही तरीसुद्धा चालणार आहे. तर बघा साधारण एवढ्या आकाराची इथं मी पोळी लाटून घेतलेली आहे. आता ही लाटलेली पोळी आपण ताटावरती काढून घेऊयात आणि अशाच पद्धतीने बाकीचे जे गोळे आपण तयार करून ठेवलेले आहेत त्यांच्यासुद्धा पोळ्या आपण तयार करून घेऊ. तर इथे संपूर्ण पोळ्या तयार झालेल्या आहेत. आता ही 5वी पोळी आहे, यावरती आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. खूप साठा लावायचा नाही, आपण ऑलरेडी थोडासाच बनवलेला आहे चमचाभर, त्यातलाच पुरवून आपल्याला सगळीकडे लावायचा आहे. अगदी पुसल्यासारखा साठा करायचा आणि यानंतर यावरती पोळी लावून घ्यायची आहे. दुसरी पोळी अशी लावायची की अजिबात यामध्ये हवा भरायला नको, थोडीशी सेट करून घ्यायची आणि पुन्हा अगदी पाव चमचाभर यावरती साठा चांगला पुसून घ्यायचा आहे. कडेपर्यंत पुसून घ्यायचा म्हणजे मग व्यवस्थित असे लेअरसुद्धा पडतील. आता इथे दुसऱ्या पोळीला सुद्धा साठा लावून झाला की तिसरी पोळी यावरती ठेवायची आणि एकदा पोळी ठेवली की पुन्हा आधीप्रमाणेच याला सुद्धा साठा आपल्याला लावून घ्यायचा आहे. 3 पोळ्या ठेवल्या, आता ही चौथी पोळी सुद्धा मी ठेवली. या पोळीला पुन्हा एकदा आपल्याला साठा लावून घ्यायचा आहे. हवं तर तुम्ही 4 पोळ्यांचाच इथे रोल बनवून घेऊ शकता किंवा मग माझ्याप्रमाणे 5 पोळ्यांचा केला तरी सुद्धा चालेल. तर शेवटची 5वी पोळी सुद्धा यावरती घातलेली आहे. यावरती पुन्हा आपल्याला प्रेस करून व्यवस्थित हवा यामधली काढून घ्यायची.
एकसारखे सेट करून झाली की यावरती पुन्हा साठा लावून घ्यायचा आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्हाला जर कॉर्नफ्लॉवरचा साठा किंवा अरारोटचा साठा बनवायचा असेल तरी सुद्धा अतिशय छान होतील. आता एका साईडने फोल्ड करून घेतलं, वरच्या साईडला थोडासा साठा आपल्याला लावून घ्यायचा आहे. अगदी पुसल्यासारखा साठा लावायचा, कारण आता साठा संपत आलेला आहे. आता दुसऱ्या साईडचा सुद्धा फोल्ड करून या साईडला अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे आणि आपल्याला एक चौकोन तयार करून घ्यायचा आहे. थोडंसं दाबून सेट करून घेतलं. आता पुन्हा वरच्या साईडला साठा लावून घेतलेला आहे. एका साईडने पुन्हा आता फोल्ड करून घेऊ. हे पहा, या पद्धतीने असं अर्धवटच फोल्ड करून घ्यायचं आणि दुसऱ्या साईडला सुद्धा आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. उरला सुरलेला साठा सुद्धा यावरती मी लावून घेतला. आता दुसरी साईड सुद्धा इथे आपण फोल्ड करून व्यवस्थित सेट करून घ्यायची आहे. आता लाटण्यासाठी घ्यायचं आहे, पण पोळी मात्र खूप मोठी होईल म्हणून मग पोळपाट आपल्याला कमी पडू शकतो. मग यासाठी काय करूयात, किचन प्लॅटफॉर्मवरतीच आपल्याला हे व्यवस्थित असं लाटून घेता येईल. यासाठी किचन प्लॅटफॉर्म आधी स्वच्छ पुसून घ्यायचा. तर 2 ते 3 पाण्याने मी छान पुसून घेतलेला आहे, चांगला कोरडा करून घेतलेला आहे. आता यावरती गव्हाचं पीठ घाला किंवा मग मैदा जरी घातला तरी सुद्धा चालेल, फार घालायचा नाही, अगदी थोडासा घातला. पोळी चांगली मोठी अशी लाटून घेतली, थोडीशी जाड लाटायची, साधारण भाकरी एवढी जाड लाटून घ्यायची. आता याच्या ज्या कडा आहेत त्या थोड्याशा आपल्याला कट करून घ्यायच्यात. कडा नाही कट केल्या तरी सुद्धा चालेल, पण हलक्याशा त्या एकसारख्या व्हायला हव्यात म्हणून मग थोड्या थोड्या कडा मी कट करून घेणार आहे. आता लगेचच शंकरपाळी तुम्हाला कोणत्या आकाराची आवडतीये त्यानुसार तुम्ही इथे शंकरपाळीला आकार देऊ शकता. तर पहा, या पद्धतीने थोडासा तिरकं कट करून घेतलं ना की मग छान असा आकार येतो कापण्यांचा. आता हे सगळं कट करून झालं की मग लगेचच आपल्याला तळण्यासाठी घ्यायचं आहे, फार वेळ असंच ठेवायचं नाही. एक बॅच तळण्यासाठी आपल्याला जेवढ्या शंकरपाळ्या लागतात तेवढ्या ताटावरती काढून घ्यायच्या आहेत आणि लगेचच आपल्याला तळण्यासाठी घ्यायच्यात. तर साधारण तुम्ही इथे बघू शकता, एक बॅच तळण्यासाठी मी एवढ्या शंकरपाळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता या तळायच्या कशा ते सुद्धा पाहू. तर तेल इथं मध्यम आचेवरती गरम करण्यासाठी ठेवलं. एक छोटीशी शंकरपाळी यामध्ये घालून पाहायची म्हणजे अंदाज व्यवस्थित येतो. आता बघा, छान बुडबुडे आले आणि लगेचच ती वरती आली सुद्धा नाही, अगदी हलकीशी हळूवारपणे ती वरती आलेली आहे, म्हणजेच आपलं तेल व्यवस्थित तापलेलं आहे. आता एक एक शंकरपाळी सुट्टी करून या तेलामध्ये सोडायची आहे, नाहीतर त्या एकमेकांना चिकटू शकतात आणि चिकटल्यामुळे मध्ये कच्च्या राहू शकतात. म्हणूनच एक एक शंकरपाळी तेलामध्ये सोडायची आहे. तेलाच्या अंदाजापेक्षा थोड्याशा जास्त जरी शंकरपाळ्या यामध्ये घातल्या ना तरी सुद्धा त्या व्यवस्थित तळल्या जातात. ही एक बॅच तळण्यासाठी तसा फार वेळ लागत नाही, पण आत्ता जेवढे बुडबुडे आले त्यापैकी बऱ्यापैकी बुडबुडे जे आहेत ते कमी व्हायला हवे आणि रंगसुद्धा छान सुरेख यायला हवा. इतपत शंकरपाळ्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. शंकरपाळ्या तेलामध्ये घातल्या की संपूर्ण शंकरपाळ्या अशा तेलावरती तरंगायला लागल्या की मग शंकरपाळी उलटपलट करत आपल्याला तळून घ्यायची आहे. बरेच जण या शंकरपाळ्या करताना कुरकुरीत होण्यासाठी रवा घालतात, पण असं काहीच करायची गरज नाही. अगदीच खूप आपल्याला कुरकुरीत करायच्या नाहीत, हलक्याशा या लेअरवाल्या तरीसुद्धा खुसखुशीत हव्या आहेत. पण तुम्हाला कुरकुरीत हव्या असतील तर थोडंसं म्हणजे 2 चमचे तुम्ही रवा, बारीक रवा जरी पीठ मळताना घातलात तरीसुद्धा चालू शकतं. तर बघा शंकरपाळ्यांवरचे जे बुडबुडे आहेत ते बऱ्यापैकी कमी झाला, रंगसुद्धा छान आलेला आहे. आणखीन जास्त थोड्याशा डार्क रंगावरती तुम्हाला जर तळून घ्यायचे असतील तरीसुद्धा चालू शकतं. मी याच रंगावरती या काढणार आहेत. तेलामधून काढून घ्यायच्या आहेत, निथळून घ्यायच्या आणि एका मोठ्या बोलमध्ये काढून घ्यायच्या. आता बघा जर तुम्हाला शंकरपाळी अशीच आवडत असेल ना तरीसुद्धा चालू शकतं, पण जर शंकरपाळी तुम्हाला थोडीशी चटपटीत हवी असेल, हलकासा तिखटपणा याला हवा असेल ना, तर यावरती काश्मीरी लाल मिरची पावडर थोडीशी घालायची, तेही गरम असताना. शंकरपाळीवरती तेल असतं हलकंसं, शंकरपाळी गरम असते, यामुळे मग जो मसाला आपण यामध्ये घालतोय तो छान असा व्यवस्थित कोट होतो आणि शंकरपाळीला छान रंगसुद्धा येतो. हवं असेल तर याच वेळेस तुम्ही यामध्ये चाट मसालासुद्धा घालू शकता. तशाच पद्धतीने आपल्याला पुन्हा दुसरी बॅचसुद्धा तळून घ्यायची आहे. पुन्हा तळल्यानंतर गरम शंकरपाळीवरती आवडत असेल तर थोडंसं तुम्ही काश्मीरी लाल मिरची पावडर घालू शकता. हे तिखटाला खूप कमी असते पण तरीसुद्धा छान रंग येतो आणि यासोबत स्वादसुद्धा, चवसुद्धा छान येते. आवडत असेल तर थोडंसं आमचूर पावडर तुम्ही घालू शकता, म्हणजे मग थोडासा आंबटसरपणासुद्धा येतो. तिखट, आंबट आणि थोडीशी खारी अशी मस्त लागते. आपल्या चवीप्रमाणे, आवडीप्रमाणे तुम्ही शंकरपाळीला फ्लेवर नक्कीच देऊ शकता. तर तुम्ही इथे बघितलं किती मस्त शंकरपाळ्या दिसत आहेत ना. शंकरपाळ्या बनवता बनवता अर्ध्या शंकरपाळ्यासुद्धा संपलेल्या आहेत आणि ताटामध्ये जेवढ्या दिसतात तेवढ्याच आता उरलेल्या आहेत. इतक्या या चविष्ट लागतात, चहासोबत तर खूप कमालीच्या लागतात. यामुळे एवढ्याच नाही तर भरपूर तुम्ही बनवून ठेवा, बऱ्याच दिवस या अशाच टिकतात, अशाच खुसखुशीत राहतात. एक शंकरपाळी मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा आतमध्ये छान लेअर आलेले आहेत आणि यामुळेच ते खाताना ना खुसखुशीत लागते. जरी तुम्हाला वरून लेअर दिसले नसतील तरीसुद्धा खाताना खूप छान लागतात. माझ्या सांगण्यावरून या शंकरपाळ्या तुम्ही जरूर ट्राय करून पहा. आशा करते आजची ही recipe तुम्हाला आवडली असेल. recipe आवडली तर व्हिडिओला like जरूर करा, तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.